फुलंब्री नगरपंचायत सभागृहात निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जाणून घेऊया मतदान केंद्राला हे अभियान राबवण्यात आले आणि यावेळी बूथ लेव्हल अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे अनेक बोगस मते आणि मृत व्यक्तींची नावे मतदार यादीतून वगळण्यात आलेली नाही असा आरोप BLO वरती काही नागरिकांनी केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की भारत निवडणूक आयोगाने पत्रानुसार 20 जून 2024 अन्वये मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून मतदान केंद्राची पुनर्रचना करण्याची कार्यक्रम घोषित केलेला असून दिनांक 17 जुलै रोजी मतदान केंद्राची संरचना गरजेप्रमाणे बदलण्याबाबत विशेष सूचना दिलेल्या आहेत. गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदान केंद्राची स्थापना करायची, मतदारांच्या घरापासून दूर असलेले मतदान केंद्र जवळ स्थापन करण्यात येते का हे पाहणं या कार्यक्रमाच्या माध्यमातून वाडी वस्तीवरील नागरिकांना केंद्राची माहिती देणे अत्यावश्यक आहे. त्याकरिता हा जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. यामध्ये काही आक्षेप आणि सूचना असल्यास ते करावे, त्याच जिल्हाधिकारी आणि निवडणूक अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवले जातील असे नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी सांगितले आहे. यावेळी नागरिकांमधून असे सांगण्यात आले आहे की मागील निवडणुकीच्या वेळी काही वार्डांमध्ये जास्त प्रमाणात मतदार असल्यामुळे मतदान कमी प्रमाणात झाले, तर अनेक मतदार घरी परत गेले. काही नागरिकांना सांगितले की आमचे मतदान केंद्र घरापासून 2 ते 3 किलोमीटरपर्यंत दूर असल्यामुळे ते जवळ करण्यात यावे, तर काहींचे म्हणणे होते की बाहेर गावचे अनेक नागरिकांचे आमच्या गावात मतदान यादीत नाव आहे आणि त्यांच्या गावात सुद्धा त्यांची नावे असल्यामुळे बोगस मतदान जास्त प्रमाणात होत आहे. अनेक मतदारांचे शहरातच 2-3 ठिकाणी मतदान यादीत नाव आहे. त्याचबरोबर अनेक वर्षांपासून मृत असलेल्या मतदारांचे नाव सुद्धा यादीतून वगळण्यात आलेले नाही. या कार्यक्रमाला शहरातील 16 वार्डातील BLO बूथवर लेव्हल ऑफिसर उपस्थित होते. कार्यक्रमात नागरिकांमधून बोलताना नागरिकांनी सांगितले की शहरातील 16 वार्डांमध्ये काम करणारे BLO हे एकाच ठिकाणी बसून किंवा एखाद्याच्या घरात बसून सर्व निरीक्षण करून सर्वे करतात. त्यांच्या चुकीमुळे अनेक वर्षांपासून मेलेले आमचे आजोबा पणजोबा सुद्धा आज मतदान करून जातात. त्याचप्रमाणे मागच्या वेळेस 2 दिवस पूर्वी मेलेला माणूस मतदान करून गेला, हे एक सत्य आहे. या बूथ लेव्हलवर अधिकाऱ्यांच्या BLOच्या कामचुकारपणामुळे अनेक बोगस नावे आणि मृत व्यक्तींची नावे मतदार यादीतून वगळण्यात आलेली नाही असा आरोप BLOवर काही नागरिकांनी केला आहे. या कार्यक्रमाला नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, अधीक्षक किरण देशपांडे, तलाठी संतोष गायकवाड, नगरपंचायतचे सर्व कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी आणि 16 वार्डाचे 16 BLO, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, नेते मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.